डहाणू तालुक्यातील वाघाडी ग्रामपंचायतमध्ये जिवंत माणसाचा मृत्यूचा खोटा दाखला बनवून बजाज फायनान्स कंपनीला चकवा देण्याचा प्रकार समोर आलाय. मोटरसायकल घेतली मात्र फायनान्स कंपनीला मृत्यू दाखला देऊन कर्ज बुडवण्याचा प्रकार चांगलाच अंगलट आलाय. सरपंच, ग्रामसेवक यांची चौकशी झालीच पाहिजे. प्रकरण अंगाशी आले म्हणून पोलीस स्टेशनला तक्रार केली, अजूनपर्यंत गुन्हा दाखल करण्यासाठी ग्रामसेवक का तयार नाही, असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केलाय. ग्रामपंचायतमधील कर्मचारी संदीप बसवत असे या कर्मचाऱ्याचं नाव असून या कर्मचाऱ्याचा प्रताप सध्या जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरलाय. त्यामुळे एकंदरीत ग्रामसेवकांचे शिक्केसह सहीचा प्रश्न ऐरणीवर आला असून ग्रामसेवकाचा शिक्का व सही ऑनलाईन दाखले काढल्यानंतर त्यांची एंट्री करताना प्रत्यक्ष दाखला देताना ग्रामसेवक त्यांची पूर्ण खात्री झाल्यानंतरच असे दाखले देण्यात येतात. तर काही दाखले मासिक व ग्रामसभेमध्येही ठरावानंतर दिले जातात. मात्र वाघाडी ग्रामपंचायतचा हा प्रकार फायनान्स कंपनी जेव्हा गावात आल्यानंतर हा उघड झालाय. त्यामुळे या अगोदरच संदीप सारखे अनेक दाखले ग्रामसेवकांनी सोडले आहेत का, याचीही आता चौकशी करणे गरजेचं आहे. त्यामुळे आत्ताचे ग्रामसेवक आणि पाच वर्षांपूर्वीचे ग्रामसेवक यांचीही चौकशी करा, म्हणजे ग्रामीण भागात असे ग्रामसेवक दिवे लावतात कसे हे आपल्याला समजेल, असे भूमिपुत्र संघटनेचे अध्यक्ष भास्कर दळवी यांनी आज आंदोलनादरम्यान पत्रकारांना विचारलेल्या प्रश्नांना उत्तर दिले. त्यामुळे तत्कालीन ग्रामसेवक यांचे मोबाईल टॉवर व कॉल रेकॉर्ड तपासले तर अजून माहिती मिळू शकते. त्यामुळे जिल्हा परिषद पालघर यांनी चौकशीचे जरी आदेश दिले असले तरी सुद्धा गटविकास अधिकारी जर कारवाई करत नसतील तर गटविकास अधिकाऱ्यांवरही कारवाई करावी म्हणून भूमिपुत्र संघटनेने मागणी केली. सदरची घटना समजल्यानंतर ग्रामसेवक यांनी पोलीस स्टेशनमध्ये स्वतः तक्रार दिल्यामुळे ग्रामसेवक दोषी की कर्मचारी दोषी हे आता तपासानंतरच समोर येणार. मात्र हा सर्व घडलेला प्रकार भयंकरच म्हणावा लागेल.